नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि ह्या सुंदर आयुष्याला साजेशी अशी एक गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतोय. एकदा एक वृद्ध म्हातारी मरण पावली आणि ज्यावेळी ती म्हातारी मरण पावली त्यावेळी तिला घ्यायला यमराज आले. यमराज आल्यानंतर म्हातारी त्या यमराजाला म्हणाली की बाबा रे, तू मला घेऊन चाललाय, पण मला एक सांग, मला तू स्वर्गामध्ये घेऊन जाणार आहे की नरकामध्ये? त्यावेळी यमराजाने सांगितलं की आजीबाई, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला स्वर्गामध्ये पण नाही आणि नरकामध्ये पण नाही, मी तुम्हाला देवाच्या घरी घेऊन चाललो आहे. त्यावेळी म्हातारीला आनंद वाटला की आपल्याला देवाच्या घरी जायला मिळतं आहे. पण म्हातारीच्या मनामध्ये एक कुतूहल होतं की मी इतकं दिवस झालं पृथ्वीवर स्वर्ग आणि नरक हे दोन शब्द ऐकते. त्यामुळे तिने यमराजाला विनंती केली की बाबा रे, माझी एक तेवढी विनंती मान्य कर आणि मला स्वर्ग आणि नरक दाव. त्यावेळी यमराजाने सांगितलं की एवढ्या चांगल्या माणसाला का नाही मी दाखवणार, चल म्हणला. आणि त्याच्यानंतर मग यमराज त्या म्हातारीला घेऊन पहिल्यांदा नरकामध्ये गेला आणि नरकामध्ये गेल्यानंतर त्या म्हातारीला खूप लोकं सगळी दुःखी ओरडतेत, किंचळतेत, रडतेत, अशा प्रकारचं मोठमोठ्यानं रडण्याचा आणि किंचळण्याचा आवाज यायला लागला. मग ती प्रत्यक्ष ज्यावेळी तिथं समोर गेली त्यावेळी तिथल्या लोकांना बघून दुःखी झाली आणि तिने विचारलं की बाबा रे, तुम्ही एवढं रडताय, ओरडताय, एवढं दुःख का भोगताय? तुम्हाला अन्न पाणी खायला व्यवस्थित मिळत नाही का? तुम्ही इतके कृश, दुर्बल, पातळ असे का झाला आहात? त्यावेळी एक नरकातला माणूस आला आणि त्यानं सांगितलं की आम्ही मरण पावल्यापासनं आम्हाला खायलाच काय नाही, त्यामुळे दुःखानं वेदनेनं आम्ही उपाशी राहून तडफडून वेदना आक्रोश आपोआपच आमच्या तोंडातून येतो आहे. त्यावेळी त्यानं आजूबाजूला बघितलं, म्हणजे खायला प्यायची काय सोय नाही का? तेवढ्यात तिला एक भलं मोठं पातेलं एक 300 फूट अंतरावर वर दिसलं आणि त्याला एक पळी होती मोठी अशी, ते घ्यायला. मग त्यावेळी तिने विचारलं की त्या पातेल्यामध्ये काय आहे? त्यावेळी त्या नरकातल्या माणसानं सांगितलं की त्याच्यामध्ये खीर आहे, अतिशय गोड आणि सुगंध येतोय त्याचा, पण ते आम्हाला खाता येत नाही. का म्हणले? कारण म्हणले खूप उंचावर आहे ती आणि त्याच्यामुळं आमचा हात कोणाचा त्याच्यापर्यंत पोचत नाही आणि आम्हाला ती काही खीर खाता येत नाही, त्यामुळं उपाशी पोटी राहून आम्ही असं तडफडून वेदना आक्रोश करतोय.
ठीक आहे म्हणले, ही देवानं ह्यांना दिलेली शिक्षाच असेल, चला म्हणले आता स्वर्गामध्ये जाऊ. मग ज्यावेळी म्हातारीने स्वर्गामध्ये प्रवेश केला त्यावेळी अनेक लोकांचा हसण्याचा, आनंदाचा, गाण्याचा आवाज तिला ऐकू आला. त्यावेळी म्हणले, इथली लोकं इतकी कशी काय खुश आहेत, एवढी आनंदी कशी आहेत? म्हणून स्वर्गातल्या लोकांपाशी ती गेली आणि त्यांना विचारलं की का खुश आहे तुम्ही एवढं? त्यावेळी म्हणले, आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही, आम्ही खाऊन पिऊन सगळं मजेत आहे म्हणले, त्याच्यामुळं आम्ही खुश आहे. त्यावेळी तिनं तिथंही बघितलं तर जसं नरकामध्ये एक मोठं पातेलं होतं, खूप उंचावर होतं, खूप त्याला उंचावरच एक बळी अडकवलेली होती. सेम प्रकार जसा तिकडं होता तसाच इकडेही प्रकार. म्हणजे मग इतक्या लांब वर भांडं ते आहे, तिथल्या लोकांना तर खाता येत नव्हतं, आणि मग तुम्ही लोकं कसं खाता इतक्या उंचावरचं? त्यावेळी स्वर्गातल्या लोकांनी सांगितलं की इथं जे परमेश्वरानं सृष्टी निर्माण केलेली आहे, झाडे आहेत, नद्या आहेत, नाल्या आहेत, त्याच्यामधली बरीचशी झाडं आहेत, ती सरळ सरळ झाडं आम्ही कापली आणि त्याच्यापासून एक शिडी मोठी तयार केली सगळ्यांनी मिळून, आणि ती शिडी त्या भांड्यापर्यंत लावली आम्ही, आणि त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यामधली गोड खीर खाता येते आणि त्यामुळं आम्हाला पोटाचा प्रश्न मिटला, त्यामुळं आम्ही आनंदी आहे, समाधानी आहे, काहीच अडचण नाही. तर म्हातारीला लक्षात आलं की ज्यावेळेस स्वर्गामध्ये नरकामध्ये पण सेम परिस्थिती होती, पण तिथली लोकं आळशी होती, त्यांना कष्ट करायचं नव्हतं, की त्यांनी पण ह्याच पद्धतीनं जर तिथली लाकडं तोडून त्याची एक शिडी तयार केली असती आणि ती जर तिथंपर्यंत एकोप्याने गेली असती तर त्याही सगळ्या लोकांना खाता आलं असतं. पण त्यांनी ते प्रयोग केला नाही किंवा कोणी कष्ट घ्यायचा, मेहनत घ्यायचा प्रयत्न केला नाही आणि त्याच्यामुळं त्या लोकांनी उपाशी मारावं लागलं. आणि इथल्या लोकांनी एकोपात ठेवून डोकं चालवून ती शिडी तयार केली आणि त्याच्यामुळे त्यांना ते खायला भेटायला लागलं आणि त्यामुळे त्यांचं जीवन आनंदी झालं. हा दोन्हीकडला फरक बघून म्हातारी यमराजाकडे बघून हसायला लागली की बाबा खरंच देवाची लीला अद्भुत आहे, जो कष्ट करल, मेहनत घेईल तोच खाईल. कारण स्वर्ग नर्क ही एक कल्पना आहे, प्रत्यक्षात कसं आहे मनात आपल्या ते रुजलेलं आहे. आपण चांगल्या विचाराचा असेल, आपल्याला कष्ट करून खाण्याची जर प्रवृत्ती असेल तर स्वर्ग आपल्या हातात आहे. आपण जर आळशी असू, वाईट विचाराचा असू, आपल्यासोबत संगत असणारी लोकं जर वाईट विचाराची असेल तर आपल्या जीवनामध्ये नरकच आहे. म्हणजे तुम्ही तिथं जायलाच पाहिजे असं काही नाही. स्वर्ग पण इथंच आहे आणि नरक पण इथंच आहे. आपण जसं वागू त्या पद्धतीनं वातावरण तयार होणार आहे. म्हणून जर तुम्ही चांगलं वागला, एकोप्यानं राहिला, आनंदी राहिला, समाधानी राहिला तर इथंच स्वर्ग आहे. आणि जर तुम्ही नकारात्मक राहिला, वादविवाद करत राहिला, भांडण तंट करत राहिला, एकमेकाच्या खोडी काढत राहिला, एकमेकाचं उनी दोन्ही काढत राहिला तर इथंच नरक आहे. कसा आनंद तुम्हाला मिळणार आहे?
तर मित्रांनो, काय बोध तुम्हाला ह्या गोष्टीमधून मिळाला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपले नवीन वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.